गौराई नथ नाही म्हणून रुसली, गौराई नथ नाही म्हणून रुसली, कोपऱ्यात जाऊन बस. नथ नाही म्हणून रुसली गौराई नथ नाही म्हणून रुसली, कोपऱ्यात जाऊन बसली. नथ नाही म्हणून रुसली गौराई नथ नाही म्हणून रुसली, कोपऱ्यात जाऊन बसली. बुगऱ्या नाही म्हणून रुसली गौराई बुगऱ्या नाही म्हणून रुसली, कोपऱ्यात बसली. बुगऱ्या नाही म्हणून रुसली गौराई बुगऱ्या नाही म्हणून रुसली, कोपऱ्यात जाऊन बसली. बुगऱ्या नाही म्हणून रुसली गौराई बुगऱ्या नाही म्हणून रुसली, कोपऱ्यात जाऊन बसली. हार नाही म्हणून रुसली गौराई हार नाही म्हणून रुसली, कोपऱ्यात जाऊन बसली. हार नाही म्हणून रुसली गौराई हार नाही म्हणून रुसली, कोपऱ्यात जाऊन बसली. हार नाही म्हणून रुसली गौराई हार नाही म्हणून रुसली, कोपऱ्यात जाऊन. सारी नाही म्हणून रुसली गौराई सारी नाही म्हणून रुसली, कोपऱ्यात जाऊन बसली. सारी नाही म्हणून रुसली गौराई सारी म्हणून रुसली, कोपऱ्यात जाऊन बसली. पोलका नाही म्हणून रुसली गौराई पोलका नाही म्हणून रुसली, कोपऱ्यात जाऊन बस. पोलका नाही म्हणून रुसली गौराई पोलका नाही म्हणून रुसली, कोपऱ्यात जाऊन बसली, कोपऱ्यात जाऊन बसली. साकल्या नाही म्हणून रुसली गौराई साकल्या नाही म्हणून रुसली, कोपऱ्यात जाऊन बसली. साकल्या नाही म्हणून रुसली गौराई साकल्या नाही म्हणून रुसली, कोपऱ्यात जाऊन बसली. जोरवी नाही म्हणून रुसली गौराई जोरवी म्हणून रुसली, कोपऱ्यात जाऊन बसली. जोरवी नाही म्हणून रुसली गौराई जोरवी म्हणून रुसली, कोपऱ्यात जाऊन बसली गौराई कोपऱ्यात जाऊन बसली.